एक महत्त्वाची बातमी आलेली होती. नागपूरमधून हॉटेलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल आला आणि त्यानंतर खळबळ माजली होती. अग्निशमन दल, बॉम्ब शोधक पथक या ठिकाणी पोहोचलं नागपूरच्या धरमपेठ परिसरामध्ये, त्यामुळे खळबळ माजली होती आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी. पाहूया.
नागपूर शहर पोलिसांच्या बॉम्ब शोधक आणि नाशक विभागातील श्वान पथक आपण पाहू शकता. हॉटेल द्वारकामाई हे नागपूरच्या गणेशपेठ परिसरात असून त्यांना सकाळी मेल आला होता आणि त्या मेलमध्ये असं लिहिलं होतं की बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे आणि ह्या बॉम्बने हॉटेल उडवून देण्यात येईल. ही धमकी मिळाल्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. नागपूर शहर पोलीस आणि नागपूर शहर पोलिसांचे विविध विभागाचे पोलीस पथक, बॉम्ब शोधक पथक, त्याशिवाय अग्निशामक दलाचे गाड्यासुद्धा इथे पोहोचल्या आणि सगळी तपासणी करण्यात आली, कसून तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर ऑल क्लिअरचा इशारा देण्यात आला. सगळं काही ऑल बेल आहे, कुठेही बॉम्ब किंवा बॉम्ब सदृश्य कोणतीही विस्फोटक वस्तू सापडलेली नाही आहे. त्यामुळे हा परत एकदा पोकळ धमकीचा, अफवाचा ईमेल असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मात्र असे ईमेल पाठवतो कोण हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या प्रकरणामध्ये हा ईमेल कोणत्या ईमेल पत्त्यावरून आला आणि त्याचा IP address काय हे सगळं शोधण्यात आता पोलीस लागलेली आहे. असं सांगण्यात येतं आहे की या हॉटेलमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला नोकरीतून काढलं असेल आणि त्यांनी हे ईमेल पाठवण्याचं मॅनेज केलं असेल किंवा यामागे काहीतरी आणखी असू शकतं असं आता पोलीस त्याविषयी काही सांगत नाही आहेत. पण आपण इथे पाहू शकतो की नागपूर शहर पोलिसांचे वेगवेगळ्या विभागाचे पोलीस पथक इथे आलेले आहेत आणि आज सकाळी सगळ्यांनी कसून तपासणी केल्यानंतर इथे काहीच नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आपण पोलिसांची जी वाहनं आहेत ती इथे बाहेर पाहू शकतो. अजून सगळं ऑल क्लिअर झालं असलं तरीही, तपासणी संपली असली तरीही पोलिसांची चौकशी सुरू आहे. यापुढची चौकशी हा ईमेल कोणी पाठवला आणि कोणत्या उद्देशाने त्या दिशेने राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.